Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सध्या घरात दोन गट पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. निक्की, जान्हवी, अरबाज, वैभव, इरिना, छोटा पुढारी एका गटात आहेत, तर वर्षा, अभिजित, आर्या, अंकिता, धनंजय यांच्यासह घरातील इतर सदस्यांचा एक वेगळा ग्रुप आहे. पहिल्या आठवड्यापासूनच दोन्ही गटातील सदस्यांमध्ये जोरदार भांडणं होत आहेत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागामध्ये जान्हवी आणि वर्षा यांच्यामध्ये जोरदार वाद झाल्याचं पाहायला मिळालं. जान्हवीनं गार्डन परिसरात वर्षा उसगावकरांसोबत भांडण करताना त्यांच्या पुरस्कारांबाबत भाष्य केलं. ही फालतूशी ओव्हर ऍक्टिंग करू नका, त्यांना आता पश्चाताप होत असेल की यांना आपण पुरस्कार का दिले, कारण बाहेर अनेक चांगले चांगले अभिनेते आहेत, त्यांना पुरस्कार मिळाले नाही पण तुम्हाला दिलाय, असं वक्तव्य जान्हवीने केल्यानं सध्या सोशल मीडियावर तिच्याविरुद्ध टीकेचा भडीमार सुरू आहे. बिग बॉसच्या पहिल्या पर्वाची विजेती megha dhadena या संपूर्ण प्रकरणावर संतप्त पोस्ट लिहिली आहे. अभिनेत्री लिहिते की माझ्या लाडक्या बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनो, ही आगाऊ कार्टी जान्हवी नॉमिनेशनला आलीच तर तिला सोडू नका, तिला बाहेरचा रस्ता नक्की दाखवा, ही माझी कळकळीची विनंती आहे. बिग बॉस मराठीची सर्वात वाईट स्पर्धक janhavikillekar असं म्हणत तिने रितेश सर प्लीज तिला बाहेर हकलून द्या, आम्हाला असे लोक घरात नको आहेत, ही माझी कळकळीची विनंती आहे, अशी पोस्ट शेअर करत megha dhadena कलर्स मराठी, बिग बॉस आणि रितेश देशमुखला सुद्धा या पोस्टमध्ये टॅग केलंय. दरम्यान सध्या जान्हवीनं बिग बॉसच्या घरात केलेल्या वक्तव्यावरून सोशल मीडियावर नाराजी पसरली आहे. नेटकऱ्यांनी जान्हवीला ट्रोल करायला सुद्धा सुरुवात केली आहे. कलर्स मराठीच्या पोस्टवर याबद्दल असंख्य कमेंट सुद्धा आल्या आहेत. आता भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख जान्हवीची शाळा घेणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला जान्हवी किल्लेकरबद्दल काय वाटतं? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.